काशीकापडी समाज राधाकृष्ण मंदिर सोलापूर येथे काकडा समाप्तीनिमित्त अन्नकूट व दीप उत्सवाचा कार्यक्रम सोलापूर शहर उत्तरचे नववर्चस्व आमदार माननीय श्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या हस्ते संपन्न. यावेळेस समाज बांधव व लाडक्या बहिणीच्या हस्ते विजयकुमार देशमुख मालक यांचे सत्कार.
निर्वाचित आमदार विजयकुमार देशमुख मालकांचं या प्रसंगी इथे आगमन झालेलं आहे. ज्या प्रसंगाची आपण वाट पाहत आहोत त्या प्रसंगाचं आता इथे सुरुवात झालेली आहे. विजयकुमार देशमुख मालकांचं इथे आगमन झालेलं आहे. 248 सोलापूर शहर
नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
सगळ्यांची आरती घेऊन झाल्यानंतर कृपया आपापल्या ठिकाणी बसून घ्यावं, स्थानपन्न व्हावं. सगळ्यांना विनंती करते की त्यांनी स्थानपन्न व्हावं.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे,
सगळ्या बंधूंना विजयकुमार देशमुख मालक यांना विनंती करते की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
आज काशी कपडे समाजाच्या वतीनं अन्नकूट या कार्यक्रमाला आमच्या सगळ्या बहिणींनी व सगळ्या भावांनी आज निमंत्रण दिल्यामुळे आम्ही इथं उपस्थित आहोत. माझ्याबरोबर सिद्धवांना आले, तसेच आनंद येत आहेत, जगदीशजी पाटील आहेत, दोन सचिन आहेत. हे सगळे आम्ही तुमच्या सगळ्यांच्या निमंत्रणावरनं इथं उपस्थित आहे. विशेष करून आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीकडे उपस्थित आहे. आज खरंच या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा एकदा स्थापन व्हायला निघालेलं. या पाठीमागचं खरं तर रहस्य म्हणजे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना. एवढं परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये घडलं, केवळ माझ्या एकट्या मतदारसंघात नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडलं. महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे ऐतिहासिक आपण सगळे जागा जिंकलेलो आहोत. आणि या सगळ्यांचं मी खरंच तुमचा आशीर्वाद, तुमच्या मुख्यमंत्री म्हणता उपमुख्यमंत्री, शेवटी हा आशीर्वाद बहिणीचा आहे.
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, राधा रमण।